मस्त असा मऊ लुसलुशीत असा रव्याचा ढोकळा करायला अगदी सोपा व खायला एकदम टेस्टी हा रवा ढोकळा अगदी मऊसूद असा हा झालेला आहे रवा ढोकळा. मी इथे तुम्हाला फुल रेसिपी दाखवणार आहे कशी बनवायचा रवा ढोकळा ते तुम्ही इथे बघू शकता. इथे मी तीन ताटली एवढा हा रवा ढोकळा केलेला आहे. अगदी झटपट होतो. एकदा जर तुम्ही पीठ भिजवून ठेवले तर नाश्त्यासाठी पोटभरीचे ऑप्शन म्हणजे हा रवा ढोकळा सॅटर्डे संडे आमच्या घरी तर असतोच. अशा प्रकारे जर लोणकढी ताक काढलेले असेल तर हमखास हा रवा ढोकळा बनवलेलाच जातो. महिन्यातनं दोनदा तरी हा रवा ढोकळा घरी बनवलाच जातो. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे लोणकढी ताक आहे, जे तूप काढलेले असते ते त्या ताकापासून आपण इथे ढोकळा बनवणार आहोत. आता यामध्ये मी जेवढा रवा बसेल तेवढा मी इथे ह्या ताकात रवा टाकणार आहे. आधी एक वाटी नंतर दोन वाटी एवढा र-, रवा टाकलेला आहे. तर मिक्स करून घ्यायचा आहे आपण जसं जसा रवा टाकू तसं तसं. आता बॅटर हे थोडेसे अजून पातळच आहे. आता मी यामध्ये अजून एक वाटी रवा टाकलेला आहे. अशा प्रकारे तीन वाटी एवढा रवा मी इथे टाकलेला आहे. आता बॅटर चांगले पातळसर सैलसर असे झालेले आहे. आता हे बॅटर आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. मी रात्रीच हे बॅटर भिजायला ठेवलेले आहे. आता हे बॅटर झाकण लावून आपल्याला रात्रभर भिजून द्यायचं आहे. आता थंडी आहे त्यामुळे बॅटर जास्त फुगणार नाही. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता बॅटर इथे आपले फुगलेले नाही, पण तरी पण चालते, छान होतो ढोकळा. इथे रवा आपला चांगला इथे भिजला गेलेला आहे. इथे मी शिरा उपमा करण्यासाठी जो रवा वापरते तोच रवा मीडियम साईजचा वापरलेला आहे. इथे तुम्ही कुठलाही रवा वापरू शकता. आता मस्त आपला इथं रात्रभर रवा भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ व साखर टाकायची आहे. मस्त आंबट गोड असा हा ढोकळा खायला एकदम टेस्टी लागतो. जर तुमच्याकडे लोणकढी ताक घरी काढलेले नसेल तर तुम्ही आपले जे रेग्युलर दही असते त्याचे ताक बनवून त्यामध्ये रवा भिजत ठेवू शकता रात्रभर व त्याचाही ढोकळा छान लागतो खायला. पण आपण जे लोणकढी ताक काढतो त्याचा ढोकळा हा एकदम तुप्पट छान चवीला लागतो. आता आपण ढोकळा करायला घेऊयात. तर ढोकळा करण्यासाठी मी इथे मोठी अशी कढई घेतलेली आहे. त्या कढईत आपल्याला थोडेसे पाणी ठेवायचे आहे आणि चांगली उकळी आणून द्यायचे आहे.
आता मी ह्यामध्ये थोडंसं लिंबाची एक छोटी फोड टाकणार आहे, जेणेकरून कढई आपली खालनं काळी पडू नये, त्यासाठी पांढरी शुभ्र राहावी त्यासाठी. आणि कढईत एक स्टँडही ठेवलेले आहे. आता कढईत मावेल अशा आपल्याला ताटल्या घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. आता ह्या कढईमध्ये छोट्या अशा साईजच्या मी ताटली घेतलेली आहे, जेणेकरून या कढईमध्ये बरोबर बसतील. अशा प्रकारे तीन अशा ताटल्या मी घेतलेल्या आहे. आता ह्या तिन्ही ताटल्यांना आपल्याला आधी तेल लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या ताटल्यांना पूर्ण असं तेल पसरून लावलेले आहे. आता कढईतले पाणीही चांगली उकळी आलेली आहे पाण्याला, तर पाणी उकळत आलेले आहे. आता जे आपण बॅटर बनवलेले आहे ढोकळ्याचे ते एका बाउलमध्ये थोडं थोडं घ्यायचं आहे आपल्याला. आता मी दोन तीन पळ्या एवढं हे बॅटर घेणार आहे आणि त्या बॅटरमध्ये आपल्याला किंचित थोडासा चिमूटभर एवढा सोडा टाकायचा आहे. आता यामध्ये मी थोडासा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचे आहे आणि लगेच आपण जी ताटलीला तेल लावलेले आहे त्या त्या ताटलीमध्ये ट्रान्सफर करायचे आहे आणि कढईमध्ये हा ढोकळा करायला ठेवायचा आहे लगेचच. छान इथं फ्लफी झालेले आहे बॅटर. आता हे बॅटर मी लगेच ताटलीमध्ये टाकून घेणार आहे. पूर्ण बॅटर मी हे टाकलेले आहे. आता हे ताटली आपल्याला पाणीही उकळलेलं आहे कढईतलं, त्यामध्ये लगेच ठेवायचं आहे आणि त्यावरनं आपल्याला पसरट असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ आपली बाहेर गेली नाही पाहिजे. पसरट असं पूर्ण झाकण असं मी यावरनं ताटली ठेवलेली आहे व त्यावरती वजन काहीतरी ठेवायसाठी मी इथे छोटीशी कुटणी असती ती ठेवलेली आहे. वजनासाठी तुम्ही काही ठेवू शकता. आणि गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवर आपला हा ढोकळा पाच ते दहा मिनिटात सहज होतो. तर दहा मिनिटानंतर मी हे झाकण काढून बघितलेले आहे. मस्त इथे आपला ढोकळा फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त इथे आपला हा ढोकळा झालेला आहे. आता ही ताटली साईडला काढून घ्यायची आहे. बघा दहा मिनिटात लगेच मोठ्या फ्लेमवरच आपल्याला हा ढोकळा करून घ्यायचा आहे, लगेच होतो. आता लगेच दुसरी ही ताटली मी करायला ठेवणार आहे. अशाच प्रकारे तिन्ही ताटल्यांमध्ये झटपट असा आपला ढोकळा इथे रेडी होतो, जास्त वेळही लागत नाही. आता एक ताटलीमधली थंड झालेला आहे. आता तोपर्यंत आपण फोडणीसाठी फोडणीच्या पात्रात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी मोहरीची फोडणी देणार आहे. तर तेल इथं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडकली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मोहरी चांगली तडकली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. गॅस बंद केल्यानंतर आता या फोडणीमध्ये आपल्याला थोडासा इथे कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीमध्ये. गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये काही कढीपत्त्याची पानं मी अशा प्रकारे इथे कढीपत्त्याची पानं काही टाकणार आहे. तर फोडणी आपली रेडी झालेली आहे. तीच फोडणी आपल्याला ह्या सगळ्या ढोकळ्यांमधनं द्यायची आहे. आता इथे तुम्ही ढोकळा हा चांगले बारीक काप करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथे आपला ढोकळा असा मऊ लुसलुशीत असा इथे ढोकळा झालेला आहे. मस्त इथे जाळी पडलेली आहे ढोकळ्याला. खायला एकदम टेस्टी लागतो हा आंबट गोड असा ढोकळा. तर पूर्ण काप करून झालेली आहेत. आता यावरनं मी सगळी फोडणी देणार आहे. तुम्ही आधीही फोडणी वरतून दिली तरी चालेल, नंतर कापून घेतले तरीही चालेल. आता मी चमच्याच्या साहाय्याने ही फोडणी थोडी थोडी ह्या ढोकळ्यावरनं टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपले जसजशी प्लेट रेडी होतील ढोकळ्याची तसतशी आपल्याला ही फोडणी वरतून टाकायची आहे. तुम्ही हवी असेल तर कोथिंबीरही बारीक चिरून या फोडणीवरतून टाकू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे आपला रवा ढोकळा मस्त इथे रेडी झालेला आहे. आता साईडला दुसरीही प्लेट आपली इथे रेडी झालेली आहे. तर बघा मस्त इथे ढोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे हा ढोकळ्याला पण आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. तर पूर्ण फोडणी दिलेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या इथे तिन्ही प्लेट ढोकळ्याच्या करून घेतलेल्या आहेत. भरपूर असा इथे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आपण जे बॅटर बनवलेले होते तीन वाटीचे तेवढ्यामध्ये भरपूर असा ढोकळा इथे आपला रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बॅटरमध्ये सोडा टाकायचा नाही, थोडं थोडं बॅटर करून आपल्याला इथे सोडा ॲड करत राहायचा आहे. मस्त मऊ लुसलुशीत इथे रव्याचे ढोकळा रेडी होतात. तुम्ही बाहेरचा ढोकळा खायला विसरताल. अशा प्रकारे जर तुम्ही घरी ढोकळा बनवला तर खायला एकदम टेस्टी लागतो. अशा प्रकारे इथे तिन्ही ताटल्यांमध्ये मी हा ढोकळा बनवून घेतलेला आहे आणि थोडे बॅटर अजून राहिलेले आहे, त्या बॅटरचे लागल त्यावेळेस मी ढोकळा बनवणार आहे. अशा प्रकारे ह्या बॅटरपासून तीन ते चार असे प्लेट इथे माझा ढोकळा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही रवा ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हीही अशा प्रकारे रवा ढोकळा नक्की ट्राय करून बघा, मस्त होतो. आणि तुम्ही बनवलेला ढोकळा कसा झाला नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.